हे घर आहे मराठवाडा मुक्तिसंग्राम लढ्यात आपल्या शौर्यानं इतिहास घडवणाऱ्या दगडाबाई शेळके यांचं.
निजामाच्या विरुद्ध स्वतः त्यांनी भाग घेतला होता. स्वतः रायफल चालवली होती त्यांनी. स्वतः स्वतः उभा राहून तिरंगी झेंडा फडकावला होता.
पण त्या एक स्वातंत्र्य सेनानी होत्या. त्यांच्या मनात एक बिंबलं होतं की मला काहीतरी आपल्या देशासाठी व मराठवाड्यासाठी काहीतरी बलिदान द्यायचं, म्हणून त्यांनी भरपूर त्याग करून त्या निजामाशी त्यांच्या याच्याशी लढल्या आणि 17 सप्टेंबरला आपला मराठवाडा स्वतंत्र करून दिला.
आईजवळ हातबॉम्ब सुद्धा राहायचे, तर रोहिले आईजवळच यायचे नाही. ते म्हणजे नाही, दगडाबाई बॉम्बवाली बाई आहे म्हणून रोहिले पळून जायचे.
आता ते स्मारक बांधणारे म्हणतात, आता कधी होतं काय माहिती.
नमस्कार, मी कोमल ठोंबरे. मी आज Jalna जिल्ह्यातल्या बदनापूर तालुक्यातील धोपटेश्वर गावात आली आहे. इथंच जन्मल्या होत्या मराठवाड्याची राणी लक्ष्मीबाई म्हणून ओळखल्या जाणाऱ्या Ranragini Dagdabai शेळके. हैदराबाद मुक्ती संग्रामाच्या लढ्यात त्यांनी दाखवलेलं शौर्य आजही इथल्या मातीत आणि गावकऱ्यांच्या आठवणीत जिवंत आहे. 2023 मध्ये त्यांच्या स्मारकाची घोषणा झाली होती, पण 2 वर्ष उलटूनही ना निधी मिळाला ना स्मारकाची जागा ठरली. आज मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या निमित्ताने दगडाबाई शेळके यांच्या कर्मभूमीत टीम बाई माणूस पोहोचली आहे. दगडाबाईंची शौर्यगाथा, त्यांच्या आठवणी, इथल्या गावकऱ्यांच्या आणि त्यांच्या कुटुंबियांच्या भावना बाई माणूसच्या या विशेष ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून.
आणि त्यांचे ड्रेस त्यांनी स्वतः मांदा केली होती. खाकी ड्रेस वगैरे हे तो सगळं त्यांनी खाकी ड्रेस घालून स्वतः लढा दिलेला होता. आणि मराठवाडा मुक्तिसंग्राम कसा होईल यासाठी त्यांनी स्वतः भाग घेतला होता.
हिंमत तर जास्त होती त्यांना आणि सगळ्या आमच्या गावाला अभिमान आहे त्यांचा. अजून सुद्धा प्रभात फेऱ्या वगैरे निघतात, त्यांचं गाव फोटो वगैरे आमच्या शाळेमध्ये त्यांचा. आता ते स्मारक बांधणारे म्हणतात, आता कधी होतं काय माहिती. आणि नेहमी हिंमत फार होती त्यांना, सगळ्यांशी आपुलकीने वागायच्या, आपलं म्हणून चालायच्या.
लढल्या. आता आजोबा सांगते आमचे की आईने घोडेस्वार केला, तलवारबाजी चालवली, गोळीबार केला. त्यांच्यासाठी स्मारक होणं खूप गरजेचं आहे. बोलले पण अजून काही कोणा काही मनावर घेतलं नाही, केलं नाही. नुसतं बोलून गेले, आले, भाषण करून चालले गेले.
धोपटेश्वर गावामधील दगडाबाईंचं घर आता पुरतं मोडकळीस आलंय. आता त्या घरात दगडाबाईंच्या खाणाखुणाही दिसत नाहीत. त्यांच्याजवळ जे काही होतं ते त्या दान करत जायच्या असं अनेक गावकऱ्यांनी सांगितलं. याच धोपटेश्वर गावात दगडाबाईंचे पुतणे मनोहर शेळके राहतात. बाईमाणूस टीमशी दगडाबाईंच्या बद्दल बोलताना ते सांगतात.
मी मनोहर देवराव शेळके, दगडाबाई देवराव शेळकेचा लहान मुलगा.
सर्वात लहान आहे मी. तर आई स्वातंत्र्य सैनिकास चाललेली, तर आईची काही आठवणी सांगितलेलं आईने लहानपणी त्या आईचं माहेर म्हणजे कोलते टाकळी, त्यांचं सासर धोपटेश्वर. त्यांचं खूप लहान वयात त्या टायमाला लग्न करायचे असं आई सांगायची. लहान वयातच आईचं लग्न झालं. नंतर निजामाच्या काळामध्ये इथे रोहिले यायचे. रोहिले खूप अन्याय करायचे, लूटमार करायचे, महिलेला फिरसुद्धा देत नव्हते. त्या टायमाला आई कोलते टाकळीला परत गेली. तिथे संपत भिल्ल नावाचा एक माणूस होता. तो गोफण चालवणे, गोळीबार चालवणे, बंदूक चालवणे हे मग त्याला माहित होतं. त्याच्याकडून आईने ते शिक्षण घेतलं. मग घोड्यावर बसणं, त्याच्यानंतर रेल्वे रूल उकळून टाकणं, गोळीबार करणं, आईजवळ हातबॉम्ब सुद्धा राहायचे. तर रोहिले आईजवळ यायचे नाही. ते म्हणजे नाही दगडाबाई बॉम्बवाली बाई आहे म्हणून रोहिले पळून जायचे.
धोपटेश्वरमधील वयस्कर मंडळी टीम बाई माणूसशी बोलताना दगडाबाईंच्या शौर्याच्या गाथा सांगतात.
आपल्या मराठवाडा हा निजामाच्या याच्यात होता. त्या निजामाच्या याच्यात असल्यामुळं त्यांनी मराठवाडासाठी खूप बलिदान दिलं. त्यांना घरून समाजातून भरपूर त्रास झाला, पण त्या एक स्वतंत्र सेनानी होत्या. त्यांच्या मनात एक बिंबलं होतं की मला काहीतरी आपल्या देशासाठी व मराठवाड्यासाठी काहीतरी बलिदान द्यायचं, म्हणून त्यांनी भरपूर त्याग करून त्या निजामाशी त्यांच्या याच्याशी लढल्या आणि 17 सप्टेंबरला आपला मराठवाडा स्वतंत्र करून दिला.
त्यांना इतका त्रास झाला ना त्या काळात, त्या स्त्री असून त्या काळात त्यांना इतकं धाडस केलं की त्या काळात स्त्री फिरू शकत नव्हती, पण त्यांना स्वतः अंगावर ड्रेस घालून स्वतः बंदूक चालून फिरल्या, सगळ्याला दाखविले नाही. त्यावेळेस त्या काळामध्ये म्हणजे स्त्रीची इतकी डेअरिंग होत नव्हती, फिरत नव्हती, पण तरी त्या काळात त्यांना ती डेअरिंग करून त्या फिरल्या, देशासाठी स्वातंत्र्य मिळण्यासाठी मरमर केली. आणि त्यांना हैदराबादमध्ये 15 दिवस जेल भोगायला लागला. नंतर पुण्याला सुद्धा 15 दिवस जेल भोगला. जेलमध्ये अटक असताना मग त्याची सुटका झाली. नंतर त्यानं खूप कार्य केलं देशासाठी, गावासाठी. आणि एकच मुलगा असताना सुद्धा मुलाला म्हणे बा तू इथं मॅट्रिक नापास झाला, तू इथं राहून काही फायदा नाही, देशासाठी गेला चालन. स्वतः मुलगा नेऊन घातला होता मिलिटरीमध्ये.
दगडाबाईंच्या शौर्याची आठवण, त्यांचा इतिहास येणाऱ्या अनेक पिढ्यांना समजायला हवा, यासाठी दगडाबाईंचं स्मारक होणं फार गरजेचं आहे, असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे.
त्यांचं स्मारक झालं तर या पंचक्रोशीमध्ये तरी दगडाबाई देवराव शेळके म्हणून त्यांनी त्या नावाजलेले आहे. भरपूर लोकांना त्यांच्यापासून शिकायला मिळत. आणि विशेष म्हणजे स्त्री हे जास्त शिक्षण घेईल, मुली स्त्री यांना जास्त शिकायला मिळत की कोणतरी आपल्या भागातलं कोणतरी रजाकारावर लढलेलं आहे.
तर नाही झालं तरी पण पुढल्या 17 सप्टेंबरपर्यंत श्रीमती दगडाबाई शेळके यांचं स्मारक झालंच पाहिजे, ही आमची पूर्ण गावकऱ्याची इच्छा आहे. गावाची नाही तर पूर्ण तालुक्याची सुद्धा त्याच्यावर नजर आहे की बाबा हे बोलले पण आजपर्यंत झालं का नाही.
आमच्या आमदारामागं खासदारामागं टुमणं चालू आहे की बा एवढं काम आमचं करून द्या म्हणून. आणि ते काम मंजूर झाल्यानंतर ते होणार आहे, ते झाकल्या जाणार नाही, काहून की ती झाकासारखी गोष्टीच नाही ती. आता कागदीपत्री झालं, एखाद्या वेळेस मोठा अधिकारी आला बा स्मारक कुठे आम्हाला दाखा लागेल ना त्याला, ते काय वरल्यावर थोडीच होणार आहे ती.
मराठवाडा मुक्तिसंग्राम लढ्यात आपल्या शौर्यानं इतिहास घडवणाऱ्या दगडाबाई शेळके यांचं योगदान अमूल्य आहे. गावकऱ्यांच्या आठवणींमधून आणि त्यांच्या कथा सांगणाऱ्या आवाजांमधून आजही दगडाबाईंचा धैर्याचा वारसा जिवंत आहे. पुढच्या पिढ्यांनी त्यांचं स्मरण ठेवावं, हीच खरी दगडाबाईंना वाहिलेली आदरांजली ठरेल. बाई माणूससाठी कॅमेरामॅन यश पवारसोबत कोमल ठोंबरे, धोपटेश्वर.